अतिवृष्टी, ढगफुटी आणि सततच्या पावसामुळे मोठं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने पीक कर्ज पुनर्गठन योजना जाहीर केली आहे. या योजनेत तुमचं चालू पीक कर्ज मध्यम मुदतीच्या कर्जात रूपांतरित होणार आहे. म्हणजेच सध्या वसुलीला थोडा वेळ मिळणार आहे. पण महत्वाचं म्हणजे या पुनर्गठित कर्जावर 12% व्याज लागू होणार आहे. म्हणजे आधी ज्या कर्जावर व्याज सवलत मिळत होती ती सवलत इथे मिळणार नाही. आणि दुसरा मोठा प्रश्न, पुनर्गठित कर्ज पुढील कर्जमाफीमध्ये समाविष्ट होणार का, यावरून सरकारकडून अजूनही कुठलीही स्पष्टता आलेली नाही. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी दिलासा आहे की पुन्हा एकदा नवीन भार? हा निर्णय घेण्याआधी प्रत्येक शेतकऱ्याने फायदे तोटे नीट समजून घेणं गरजेचं आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा palvi agrico.